श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या रविवारी 7 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आली आहे. ही संकष्टी चतुर्थी वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे. आपल्यातील काही जणांचा संकष्टी चतुर्थीचा उपवास असेल देखील, काहींचा नसेल देखील. उपवास असो अगर नसो तरी देखील आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी जर का आपण काही उपाय केले, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून काही उपाय केले तर याचे 100% रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचप्रमाणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांची पूजा कशी करायची आणि आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील असलेली वाईट बाधा, इडा पिडा, नकारात्मक ऊर्जा किंवा इतर काही त्रास असतील तर हे सर्व निघून जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि संपूर्ण बघा. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी असल्यामुळे या संकष्टी चतुर्थीला अतिशय महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा संपूर्ण महिना पवित्र मानला जातो. यात येणारा प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल, पंचगव्य असेल तर पंचगव्य टाकून किंवा तुम्ही थोडंसं गोमूत्र टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या सर्वांच्याच देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला पंचामृताने स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत नसेल तर स्वच्छ पाणी घ्या, त्याने अभिषेक घाला. अभिषेक घालताना आपण गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात आणि हे अभिषेक घातलेलं तीर्थ आपण आपल्या घरातील सर्वांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून जर का तुम्ही अभिषेक केला असेल तर हे तीर्थ तुम्ही तुमच्या घरात असलेल्या मुलांना आवर्जून प्यायला द्या. यामुळे मुलांची अभ्यासातील प्रगती व्हायला चालू होते. त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, अष्टगंध असेल तर अष्टगंध अर्पण करा. लाल जास्वंदाचं फूल मिळालं तर आवर्जून लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. दुर्वा अर्पण करा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. शक्य झाल्यास तुम्हाला दिवसभरात तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं एक वेळा किंवा 11 वेळा पठण करू शकतात किंवा तुम्ही गणपती स्तोत्राचं एक वेळा किंवा 11 वेळा पठण करू शकतात. मुलं असतील तर मुलांकडनं तुम्ही गणपती अथर्व शीर्षाचं आवर्जून पठण करून घ्यायचं आहे. काही इच्छा असतील, काही अडचणी असतील तर 21 दुर्वांची जोडी घेऊन 11 वेळा तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करून ह्या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला अर्पण करायच्या आहे आणि नमस्कार करून तुमच्या अडचणी काही असतील तर त्या अडचणी दूर होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आता यानंतर संकष्टी चतुर्थी म्हटल्यावर बघा, संपूर्ण दिवसभर उपवास असतो. हा उपवास रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचं दर्शन घेऊन सोडायचा असतो.
त्यानंतर शक्य झाल्यास दिवसभरात तुम्ही गणपती बाप्पांसाठी मोदक बनवून त्याचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. बघा, या वर्षातील ही शेवटची चतुर्थी आहे, त्यामुळे आपण गणपती बाप्पांची पूजा आपल्याला ही घरात छान अशी करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला एक खोबऱ्याचा कुटका घ्यायचा आहे. तुम्ही वाटी घेतली तरी चालेल किंवा एक खोबऱ्याचा कुटका जरी घेतला तरी चालेल. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. यामुळे आपल्यात असलेली वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा, इडा पिडा जे काही तुमचं असेल ते सर्व काही दूर होण्यास मदत होईल. आपल्याला संध्याकाळी घरात दिवाबत्ती करायची आहे. देवासमोर दिवा लावायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे. तुळशीला अगरबत्ती, धूप दीप काय असेल ते तुमचं तुम्ही लावून घ्यायचं आहे. त्यानंतर देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. एक खोबऱ्याचा कुटका घ्या, खाली एक वाटी किंवा प्लेट घ्या, त्यावर हा कुटका ठेवा. यावर तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. त्यानंतर ह्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे आणि आपल्याला तिथेच बसून हात जोडून ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जोपर्यंत ह्या कापराच्या वड्या प्रज्वलित होत आहे तोपर्यंत ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर ह्या कापराच्या वड्या संपल्यानंतर आपल्याला हा कुटका, बघा हा कुटका घरात ठेवायचा नाही किंवा हा कुटका पुन्हा आपल्याला वापरात आणायचा नाही. हा आपल्याला निर्मल्यात टाकायचा आहे किंवा तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकतात. यानंतर बघा, तुमची काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला मनोमन म्हणायची आहे, गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून तुम्ही हा उपाय करा, बघा नक्कीच तुम्हाला याचे चांगले रिझल्ट बघायला भेटणार आहे. आपण जे पण उपाय किंवा जे पण सेवा आपण अगदी मनापासून करतो ना, त्याचं फळ आपल्याला हे नक्कीच मिळत असतं आणि गणपती बाप्पा आपल्याला नक्कीच याचं फळ देत असतात. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, परंतु अतिशय प्रभावी असा उपाय आहे. आपण कुठलंही संकट असेल ते दूर करण्यासाठी हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. परंतु हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. शक्य झाल्यास एक तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपतये नमः नक्की लिहा. धन्यवाद.